रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गारमेंटच्या व्यवसायातून मोठी क्रांती घडवणारी महिलाच अग्रेसर: ॲडव्होकेट सुरेश पाटील. दत्तवाड तालुका शिरोळ येथील श्री रेणुका गारमेंटच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ जयसिंगपूर मार्केटिंग कमिटीचे माजी सभापती अशोक पाटील व मलगोंडा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी श्री रेणुका गारमेंटच्या उद्योजिका सविता विजय घोरपडे यांनी उपस्थित सर्व महिला कामगारांना शुभेच्छा दिल्या.
या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत मनोगत व्यक्त करताना ॲडव्होकेट सुरेश पाटील म्हणाले, या गारमेंटचे उद्योजक विजय घोरपडे यांनी सन दोन हजार पंधरामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना या गारमेंटच्या उद्योगातून व्यवसाय मिळावा या पार्श्वभूमीवर श्री रेणुका गारमेंटची पहिली शाखा स्थापन केली. याच उद्योगातून वृद्धिंगत होत आज दुसऱ्या शाखेचाही शुभारंभ करण्यात आला. आज या गारमेंटमध्ये पन्नास महिलांना रोजगार मिळत असून याच व्यवसायाच्या दृष्टिकोनातून या उद्योगात मोठी क्रांती घडवणारी महिलाच अग्रेसर असल्याचे ॲडव्होकेट पाटील यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एन एस पाटील, माजी उपसरपंच संजय पाटील, बाबूराव पोवार, बबनराव मोठे, शांताराम हेमगिरे, विरूपाक्ष हेरवाडे, संजय माने, बसगोंडा पाटील, प्रकाश चौगले, सिद्धगोंडा पाटील टोपाई, प्रवीण सुतार, राजू घोरपडे व प्रमोद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.